काय वाटतं तुम्हाला?
शासनालाच माहिती आहे आता.
शा एक- अ, नक्की आम्हाला काही ह्याची इन्फॉर्मेशन देत नाही आहेत, पण आमचा असा अंदाज आहे की लाडकी बहिणीला फंड्स खूप गेल्यामुळे इतर अनेक जे काही राज्याचे इतर अनेक खाते आहेत त्या बऱ्याचशा खात्यांमध्ये पैसे नाही आहेत. तिजोरीमध्ये राज्य सरकारच्या खुळखुळाट झालेला आहे, परंतु त्याचा बोजा खरोखर ज्या गरजू आहेत, निराधार आणि विधवा आणि घटस्फोटिता या महिलांना त्याचा बोजा पडू नये आणि त्यांना त्याचे हक्काचे पैसे त्वरित द्यावेत ही आमची मागणी आहे.
अ, नाही म्हणजे अ, मेन म्हणजे तुम्ही आता ठीक आहे, महिलांसाठी तुम्ही आवाज उठवता हे मान्य आहे, परंतु चित्रा वाघ वगैरे सारख्या तुम्ही अ, महिला नेत्या बघितल्या तर ते एक वेगळ्याच वळणावर त्यांचं भाष्य असतंय, तर काय सांगा?
चित्रा वाघांकडे आम्ही फारसं लक्ष देत नाही, कारण त्या महिलांच्या विषयावरती फारसं काही बोलत नाही. त्यांना पुरुषांना कसं डॉमिनेट करायचं किंवा पुरुषांशी कसं लढायचं तेवढंच त्या विषय त्या हँडल करत असतात. त्याच्यामुळे आम्ही काही फारसं त्यांनी महिलांबद्दल जर प्रश्न उठवला असता तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट केला असता. आज इथं आम्ही त्यांचं अभिनंदन केलं असतं. इनफॅक्ट
तुम्ही कालचं ते भाषण ते त्यांचं ते ऐकलं का तुम्ही? छप्पन पायात मध्ये.
ते छप्पन बांधू देत नाहीतर घुंगरू बांधू देत नाहीतर काहीतरी बांधू देत, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या महिलांचे प्रश्न एवढे आहेत, मुली बेपत्ता होत आहेत, त्याच्यावरती त्या एक महिला प्रतिनिधी आहेत, त्यांनी महिलांच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवावेत अशी आमची अपेक्षा आहे. माफक माफक अपेक्षा आहेत त्यांच्याकडून.
आमदार असल्यामुळे.